कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. दापोलीत मोठी कारवाई, वेलची उलटी जप्त, चार आरोपींना करण्यात आले अटक. धावत्या कारला लागली आग, पाच प्रवासी बचावले, चालकाच्या प्रसंगावधानामुळे अनर्थ टळला. दापोली खेड मार्गावर थरारक घटना. सिंधुदुर्गमध्ये नरकासूर निर्मितीचा उत्साह, भव्य नरकासूर स्पर्धांचं आयोजन. सावंतवाडी कुडाळमध्ये मोठी चुरस, पर्यावरणपूरक संदेश देणारे नरकासूर. आणि रत्नागिरीमधील रस्त्यांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते बाळ माने आक्रमक, टीका करणाऱ्यांना दिला थेट इशारा. पाहुयात सविस्तर वृत्त. कोकणातील दापोलीतून एक मोठी बातमी समोर येते आहे. दापोली सीमा शुल्क विभागाने नुकतीच एक मोठी कारवाई करत तब्बल पावणे पाच किलो वेलची उलटी अर्थात अंबरग्रीस जप्त केलाय. आंतरराष्ट्रीय बाजारात कोट्यावधी रुपये किंमत असलेले हे अंबरग्रीस वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार बेकायदेशीर आहे. या प्रकरणी सीमा शुल्क विभागानं चार आरोपींना अटक केला असून धक्कादायक बाब म्हणजे यातील एक आरोपी दाभोळमधील पोलीस कर्मचारी असल्याची माहिती समोर येते. एका मारुती वॅगनर कारमधून ही अवैध वाहतूक सुरू असताना सीमा शुल्क अधिकाऱ्यांनी दापोलीतून एस टी स्टँडजवळ पाठलाग करून ती अडवली. वाहन तपासणी दरम्यान चार किलो आठशे तेहतीस ग्रॅम वजनाचे अंबरग्रीस सापडले. हे मौल्यवान द्रव्य सुगंधी उत्पादनांसाठी वापरले जाते. अटक केलेल्या चारही आरोपींना दापोली न्यायालयात हजर करण्यात आले असता त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास आता वन्यजीव संरक्षण विभागाकडे सुपूर्द करण्यात आला आहे. नागरिकांनी अशा अवैध कृत्यांची माहिती मिळाल्यास तात्काळ संबंधित विभागांना कळवावं असं आवाहन सीमा शुल्क विभागानं केलं आहे. दापोली खेड मार्गावरील कुंभे गावाजवळ एक धक्कादायक घटना घडली आहे. धावत्या कारला अचानक आग लागल्यानं प्रवाशांची तारांबळ उडाली. सुदैवानं कारमधील पाचही प्रवासी सुरक्षित बाहेर पडल्यानं मोठा अनर्थ टळला. शनिवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास दापोलीकडून कुंभे शाळेजवळ येत असताना ही घटना घडली आहे. नफीज मुकादम यांच्या मालकीची रेनॉल्ट ट्रिबर कंपनीची ही कार होती. कारच्या बोनेटमधून अचानक धूर निघू लागताच चालकानं प्रसंगावधान राखत तात्काळ गाडी रस्त्याच्या बाजूला थांबवली. काही क्षणातच आगीनं रौद्ररूप धारण केलं आणि अवघ्या काही मिनिटांमध्ये संपूर्ण कार जळून खाक झाली. यावेळी कारमध्ये चालकासह पाच जण प्रवास करत होते. त्यांनी वेळीच गाडीतून बाहेर पडल्यानं त्यांचे प्राण वाचलेत. कोणतीही जीवितहानी झाली नाही, ही अत्यंत दिलासादायक बाब आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र आगीची तीव्रता जास्त असल्यानं कार पूर्णपणे जळून भस्मसात झाली.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातून एक अत्यंत धक्कादायक बातमी समोर येते. वकील ॲडव्होकेट किशोर वरक यांना एका खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा गंभीर आरोप ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी केला आहे. बेपत्ता सिद्धेश गावडे यांच्या कथित मारहाणी प्रकरणी ॲडव्होकेट वरक यांना लक्ष्य केलं जात आहे असं सरोदे यांनी म्हटलंय. ॲडव्होकेट सरोदे यांच्या मते सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद कांबळे, कुडाळ पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम आणि निवती पोलिसांच्या सांगण्यावरून निवती पोलीस ठाण्यातील कॉन्स्टेबल कांबळे यांनी काल उशिरापर्यंत ॲडव्होकेट वरक यांच्या विरोधात बनावट पुरावे तयार करून त्यांना फसवण्याचा प्रयत्न केला. ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी या प्रकारावर तीव्र नाराजी व्यक्त करत अशा प्रकारे सामाजिक न्याय देणाऱ्या वकिलांना लक्ष्य करणं हे सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी अत्यंत धोकादायक आहे अशी भूमिका घेतली आहे. ॲडव्होकेट किशोर वरक यांच्यासारख्या निष्ठावान वकिलांवर होणाऱ्या अन्यायावर त्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे.
किशोर वरकनी पुढाकार घेतला की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दारू व्यवसाय मोडकळीत आला पाहिजे. बेकायदेशीर दारू तयार करणं आणि विक्री करणं याच्यातून जे सामाजिक स्वास्थ्याचे लोकांच्या जीवनाला धोका निर्माण करणारे घटक निर्माण होतात ते नसले पाहिजे आणि जे बेकायदेशीर दारू निर्माण करून तयार करून विकण्याचा प्रयत्न करतात त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. यासाठी त्यांनी प्रयत्न केले तर काही पोलीस अधिकारी त्याच्या संदर्भात अत्यंत नाराजी व्यक्त करायला लागले. मग जर बेकायदेशीर दारू होऊ नये असा आग्रह कोणी धरत असेल त्याच्यामध्ये पोलिसांनी एवढं नाराज होण्याचं कारण काय? हे साधे प्रश्न आहेत. आणि याच्या पार्श्वभूमीवर आता किशोर वरक सातत्याने काम करत असल्यामुळे काही भ्रष्ट लोकांना त्याचा त्रास व्हायला लागलेला आहे आणि आता ॲडव्होकेट किशोर वरक यांना काही खोट्या चुकीच्या गोष्टींमध्ये अडकवण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. काल रात्री किशोर वरक घरी नसताना त्यांच्या घरी कोणीतरी कॉन्स्टेबल कांबळे निवती पोलीस स्टेशनला ते बहुतेक अपॉइंटेड आहेत, ते का गेले होते याचं कारण काय आहे? बरं, ते गेले होते आणि मग दुसऱ्या दिवशीच काही संशयास्पद वस्तू त्यांच्या घराच्या आजूबाजूला सापडल्या असं पोलीस का म्हणत आहेत? आम्ही पोलीस कॉन्स्टेबल कांबळे तिथे का गेले याची चौकशी करण्याची मागणी करणार आहोत. पोलीस कॉन्स्टेबल कांबळेंच्या मोबाईल टॉवर लोकेशनची सुद्धा माहिती घेतली गेली पाहिजे. पोलीस कॉन्स्टेबल कांबळे यांना किशोर वरक यांच्या खानोली येथील घरी कोणी पाठवलं होतं, कोणाच्या आदेशाने पाठवलं होतं, त्याच्याबद्दल पोलीस स्टेशनमध्ये नोंद आहे का याची संदर्भातली सुद्धा चौकशी केली जाईल. कारण की कोणीही कोणाचं गुन्हेगारीकरण करू नये हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं वातावरण असलं पाहिजे, शांतता असली पाहिजे, तरच खरा विकास होणार आहे. आणि म्हणून ॲडव्होकेट किशोर वरक यांच्यासारख्या अनेक लोकांनी सत्याची बाजू घेऊन, न्यायाची बाजू घेऊन, कायद्याचा आदर करून आणि संविधानाच्या रक्षणासाठी काम करण्याची गरज आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळमध्ये ॲडव्होकेट किशोर वरक यांच्यावर गुन्हे दाखल झाल्यानंतर आता एक नवीन वाद समोर आला. ॲडव्होकेट वरक यांनी या प्रकरणात पोलिसांवरच गंभीर आरोप केले. त्यांच्यावर गुन्हे दाखल झाल्यापासून ते या प्रकरणाच्या सखोल चौकशीची मागणी करत आहेत. विशेष म्हणजे त्यांनी एका सीडीचा देखील तपास समावेश करण्याची मागणी केली आहे, ज्यात महत्त्वाची माहिती असल्याचा त्यांचा दावा आहे. ॲडव्होकेट वरक यांच्या मते कुडाळचे पोलीस निरीक्षक आणि निवती पोलीस ठाण्यातील काही अधिकारी त्यांना या प्रकरणात जाणून बुजून गोवण्याचा प्रयत्न करतात. हे आरोप त्यांनी गंभीर असून थेट पोलीस प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे आहेत. पोलीस प्रशासनाने या गंभीर आरोपांची तातडीनं दखल घेऊन चौकशी करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. या प्रकरणाच्या पुढील घडामोडींवर सर्वांचं लक्ष आहे.
सिद्धेश प्रमोद गावडे याने निवती पोलीस ठाणे येथे दिलेली मारहाण व अपहरणाची तक्रार ही पूर्णपणे खोटी व खोडसाळ असून त्या तक्रारीमागे कुडाळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगदूम व निवती पोलीस स्टेशनच्या काही कर्मचाऱ्यांचा हात आहे. सदर प्रकरणामध्ये मला मुद्दामून गोवण्यात येत असून ज्या दिवशी हा प्रकार घडला दिनांक चौदा व पंधरा ऑक्टोबर रोजी दिनांक चौदा व पंधरा ऑक्टोबर रोजी मी कुडाळ व माड्याचीवाडी या दोन ठिकाणी होतो. माझा सी डी आर तपासण्यात आला किंवा C C T V footage तपासण्यात आले किंवा माझे लोकेशन तपासण्यात आले तर ह्या सी डी आर लोकेशन व सी सी टी व्हीच्या माध्यमातून मी कुडाळ व माड्याचीवाडी ह्या परिसरात होतो. मी कधीही खानोली किंवा त्या कालावधीमध्ये खानोली किंवा बांदा येथे गेलो नव्हतो हे निष्पन्न होणार आहे. मी दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सिद्धेश गावडे याच्याविरुद्ध त्याने माझ्या बत्तीस लाख रुपयाच्या साहित्याचा अपहार केल्याप्रकरणी कुडाळ पोलीस ठाणे येथे तक्रार अर्ज दिला होता. त्याचाच फायदा घेऊन हा राजेंद्र मगदूम व सिद्धेश प्रमोद गावडे यांनी रचलेला बनाव आहे. अलीकडच्या काळामध्ये सिद्धिविनायक बिडवलकर हे खून प्रकरण मी काढलं होतं. त्यानंतर आता दीक्षा बागवे हिचा मृत्यू झाला, तिचा खून करण्यात आला. त्या खून प्रकरणामध्ये राजेंद्र मगदूम व कुडाळ पोलिसांनी जी लापरवाही बाळगली, तिचा तात्काळ सी डी आर काढला नाही, त्यामुळे काही बरेचसे पुरावे, प्राथमिक पुरावे नष्ट झाले. त्याबाबत मी पोलीस महासंचालक व मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली. याचा राग मनात धरून हा रचलेला बनाव आहे असं माझं मत आहे.
दिवाळीचा सण जवळ आलाय आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्याची तयारी मोठ्या उत्साहात सुरू आहे. इथे नरकासूर बनवण्याची अनोखी परंपरा मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. सिंधुदुर्गाच्या दिवाळीत केवळ फटाक्यांची आतषबाजी आणि फराळ नाही, तर नरकासूर दहनाचा पारंपरिक विधी देखील तेवढाच महत्त्वाचा असतो. लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सर्वच जण नरकासूर बनवण्याच्या कामात पूर्णपणे रमले. ठिकठिकाणी भव्य नरकासूर साकारले जातात, जे कला प्रदर्शन आणि स्पर्धेचं रूप घेतात. विशेषतः सावंतवाडी आणि कुडाळमध्ये तर सर्वात मोठ्या नरकासूर स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. यात बच्चे कंपनी देखील उत्स्फूर्तपणे सहभागी झाली आहे. यंदाच्या नरकासुरांमध्ये एक वेगळेपण पाहायला मिळत आहे. हे नरकासूर केवळ भव्य नाहीत, तर त्यातून पर्यावरणपूरकतेचा संदेश देखील दिला जातोय आणि अनेक सामाजिक विचारांना कलात्मक पद्धतीने सादर केलं जात आहे. ही स्पर्धा केवळ विजेतेपदाची नसून परंपरेचा जागर आणि कलागुणांना वाव देणारी ठरत आहे.
सिंधुदुर्गची ही नरकासूर परंपरा खऱ्या अर्थानं दिवाळीचा आनंद द्विगुणित करते आहे.
वर्ष आहे आमचं हे स्पर्धेत भाग घेताना आणि सिंधुदुर्गात सर्वात जास्त सावंतवाडीमध्ये मोठी स्पर्धा भरवली जाते आणि आजच्या स्पर्धेत आम्ही प्रथम येऊ अशीच आमची आशा असेल. Thank you. पंचवीस ते वीस जण असतो आणि ऑलमोस्ट एक महिना तरी काम करतो. पंधरा वीस हजार रुपये. हो, दिवस रात्र आम्ही बनवत असतो इथे आणि काही जण आहेत जी जास्त तर मोठी आहेत ती रात्रभर तर असतातच आणि सकाळची पण असतात. मी आत्ता इयत्ता सातवीत आहे आणि मी ते मोठ्यांना चिकी विकी लावायचं आणि त्यांना मदत, छोटीफार मदत करण्यात हा माझा सहभाग आहे.
रत्नागिरी शहरातील रस्त्यांच्या दुरावस्थेवरून पुन्हा एकदा राजकीय वातावरण तापलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते बाळ माने यांनी रस्त्यांच्या खराब स्थितीवरून उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यावर जोरदार टीका केली आहे. यापूर्वी रत्नागिरीत रस्त्यांसाठी चक्काजाम आंदोलन करण्यात आलं होतं. ते आंदोलन कोणत्याही राजकीय हेतूनं केलं नव्हतं, तर जनतेच्या मूलभूत हक्कांसाठी आणि त्यांच्या रोजच्या त्रासासाठी होतं, असं माने यांनी स्पष्ट केलं आहे.
खरं तर मी एका गोष्टीचा तुम्हाला पण आपण सगळेजण होतात, त्या दिवशी आम्ही प्रतिकात्मक असल्यामुळं आम्ही काही चक्काजाम करता हजारो कार्यकर्ते बोलवले होते, बोलवले असते आले असते, पण रत्नागिरी शहरातल्या जनतेची गैरसोय होता कामा नये हा त्यामागचा आमचा हेतू होता. आम्ही बारा वाजताचं टायमिंग दिलं होतं आणि आम्ही साधारण बारा पाच बारा दहाला त्या ठिकाणी आलो. साडेबाराच्या दरम्यान आम्ही एक पंधरा मिनिटाचं प्रतिकात्मक दोन मिनिटाचं गाडी थांबवून आंदोलन केलं होतं. त्याच वेळेला आपले कार्यक्षम पाच वेळेला निवडून आलेले आमदार उद्योगमंत्री त्या मारुती मंदिराच्या परिसरातून मला वाटतं आपणही होतात विमानतळाच्या दिशेला गेले. मी याचा तीव्र निषेध करतो. खरं तर आम्ही काय आमच्या घरचं आंदोलन तिथं करत नव्हतो. लोकशाहीमध्ये जेव्हा सत्ताधारी पक्षाच्या विरोधात एखादी काहीतरी घटना घडत असते आणि विरोधी पक्ष नेतृत्व करत असतो त्यावेळेला जबाबदार सत्ताधाऱ्यांनी त्या ठिकाणी दोन मिनटं थांबलं असतं, विचारपूस केली असती तर मला वाटते एक चांगला संकेत गेला असता. ते गुरमीमध्ये त्यांचा ताफा घेऊन विमानतळाकडे गेले आणि मग ह्या गोष्टीचा सुद्धा मी निषेध करतो.
रत्नागिरी शहरातील रस्त्यांच्या दुरावस्थेवरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते बाळ माने यांनी पुन्हा एकदा आक्रमक पावित्र्य घेतला आहे. रस्त्यांच्या दुरावस्थेनं नागरिक त्रस्त असताना माने यांनी या मुद्द्यावर जोरदार आवाज उचललाय. यावेळी त्यांनी टीका करणाऱ्या बगलबच्चे आणि लाभार्थींना थेट इशारा दिला. तुमच्या वयाच्या दुप्पट काळ मी राजकारण करतोय, माझ्या नादी लागू नका, असा रोखठोक इशारा त्यांनी पत्रकार परिषदेत दिला. बाळ माने यांच्या आक्रमक भूमिकेनं रत-, रत्नागिरीतील रस्त्यांच्या समस्येकडे पुन्हा प्रशासनाचं लक्ष वेधलंय.
म्हणून त्यावेळेला मी असं म्हटलं होतं की ही सत्तेची मस्ती आणि पैशाचा माज आहे उदय सामंत यांना.
कारण हे सगळं आमचं आंदोलन झालं दुसऱ्या दिवशी एक शिरगावमध्ये त्यांच्या काही लाभार्थींनी एक कोलेकुई केली होती, तीसुद्धा आपण सांगितलं होतं की एम एस एम इन्फ्रास्ट्रक्चर माझ्या मुलाची एक कंपनी आहे, एक नऊशे मीटरचा रस्ता केला होता. खरं तर आमचा रस्ता आम्ही व्यवस्थित केला आहे, त्याचा व्हिडिओ पण मी टाकला, पण लोकांची दिशाभूल करण्याकरता ह्यांना जाग आली बगल बच्चांना, आणि एक काहीतरी तिथं काहीतरी माकड चेष्टा करून एखादा बॅनर असा लावून आमच्या काही घोषणा दिल्या गेल्या. तर माझं त्यांना सांगू इच्छितो मी, नको त्या गोष्टी करू नका. हे काय आपण भातुकलीचा खेळ खेळत नाही, त्यांना मला मारला म्हणून मी दोघांना मारायचं. कदाचित जर आमचा दोष असेल तर तो जनता आहे बघायला. तुम्हाला काल त्या दिवशी का जाग आली? आधी करायला पाहिजे होता, हा रस्ता माझा खराब होता तर. आणि चुकीची दिशाभूल करताय. त्याच्यानंतर सुद्धा काहीतरी तुमच्याकडे सुद्धा फेसबुकवर सुद्धा काही पोस्ट आहेत, मी काही शब्द वापरले होते, त्यामुळं मग त्याच्यावर मला काही शब्द वापरले गेले, त्यांच्याच गावातले कोणी आहेत महा वगैरे काहीतरी, हो आहे, काय म्हटलं होतं, नाही नाही काहीतरी म्हटलं आहे मला त्यांनी फेसबुकवर.
हम्म. लाभार्थी. लाभार्थी.
तर माझं त्यांनासुद्धा सगळ्या बालकांना या ठिकाणी सांगावं असं वाटतं की आपलं जेवढं वय नाही आहे तेवढं मला राजकारणात वर्षे गेलीत आणि त्यामुळे मी एक सभ्यपणा आणि सुसंस्कृतपणानं राजकारण करतो. ठीक आहे, प्रत्येकाला प्रत्येकाच्या नेत्याबद्दल रिस्पेक्ट, आदर असला पाहिजे.
जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या एकोणसाठाव्या वाढदिवसानिमित्त नाणीजधाम येथे भव्य सोहळ्याची जय्यत तयारी सुरू आहे. याच सोहळ्यासाठी महाराष्ट्रातील विविध सात ठिकाणाहून वसुंधरा पायी दिंडी नाणीजधामकडे मार्गस्थ झाली आहे. हजारो भाविक शेकडो किलोमीटरचा प्रवास पायी करत या पवित्र स्थळाकडे जात आहेत. या दिंड्यांपैकीच एक असलेली मुंबईची दिंडी चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विरार येथील शिरसाड येथून निघाली. ही दिंडी रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर येथे दाखल झाली. संगमेश्वर येथे गुहागर तालुक्याच्या वतीनं दिंडीचं अत्यंत उत्साहात स्वागत करण्यात आलं. ढोल ताशांचा गजर आणि भाविकांच्या जयघोषानं संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. या दिंडीमध्ये मोठ्या संख्येनं भाविक सहभागी झाले आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह आणि भगवंताप्रतीची श्रद्धा स्पष्ट पाहायला मिळते. श्री क्षेत्र नाणीजधामकडे जाणारी ही वसुंधरा पायी दिंडी भक्ती आणि एकतेचं अनोखं दर्शन घडवत आहे. हा सोहळा महाराष्ट्राच्या धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरेचा एक महत्त्वाचा भाग बनला आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.